जेव्हा आपण भीती, राग, तणावात असतो तेव्हा शरीरामध्ये आपोआप काही बदल घडतात. श्वासाची गती जलद होते, हृदयाची धडधड वाढते, रक्तदाब वाढतो, हाताच्या आणि पायाच्या स्नायूंना रक्तपुरवठा वाढतो आणि त्यामुळे तेथील स्नायू हे ताठर होतात. हे सर्व कशामुळे घडतं? तर सर्व सस्तन प्राण्यांमध्ये आणीबाणीजन्य परिस्थितीतून सुटका करून घेण्यासाठी ॲड्रेनॅलिनचा स्राव होतो आणि त्यामुळे हे सर्व घडते. यालाच फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स असे म्हणतात. आता काही काळापुरती ही परिस्थिती उपयोगी असते, पण अधिक काळ जर याच परिस्थितीत राहिलो तर निद्रानाश, अँझायटी, Hypertension यासारख्या अनेक आजारांना निमंत्रण मिळते. मग ही फाईट ऑर फ्लाईट हा रिस्पॉन्स थांबवायचा कसा किंवा यातून कसं बाहेर पडायचं, औषधांनी की इतर मार्गांनी? आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधली एका डॉक्टरांनी. ती कशी, तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr Datta Datir आज या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी ज्या डॉक्टरांबद्दल बोलत आहे त्यांचे नाव आहे Dr Herbert Benson. Dr Herbert Benson हे अमेरिकेतील बोस्टन येथील हॉस्पिटलमध्ये हृदयरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत होते. 1965चा काळ असेल, त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की ते जेव्हा रक्तदाबासाठी रुग्णांना औषधं लिहून देतात त्यानंतर काही रुग्ण ही चक्कर येते असे सांगतात. त्यावेळी डॉक्टर Herbert Benson हे विचार करू लागले की ही लक्षणं नेमकी औषधांची साईड इफेक्टमुळे होतात की अचानक रक्तदाब कमी झाल्यामुळे होतात. त्यानंतर त्यांना प्रश्न पडला, पण हा रक्तदाब वाढतो का? आणि याच प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी त्यांनी बोस्टन हॉस्पिटलमधली नोकरी सोडून दिली आणि ते हार्वर्ड विद्यापीठामध्ये शरीरक्रिया विभागामध्ये रिसर्च फेलो म्हणून काम करू लागले. तेथे त्यांनी मानसिक ताण आणि रक्तदाब यांचा संबंध शोधून काढला आणि 1969मध्ये अमेरिकन जर्नल ऑफ फिजिओलॉजी या प्रसिद्ध जर्नलमध्ये त्यांचं हे संशोधन प्रसिद्ध झालं. त्याचवेळी अमेरिकेमध्ये महर्षी योगी यांचे ट्रान्सेंडन्स Meditation म्हणजे भावातीत ध्यान हे लोकप्रिय होऊ लागलं होतं. त्यांच्या साधकांना वाटायचं की ध्यान केल्याने रक्तदाब कमी होतो, पण हे काही सिद्ध झालेलं नव्हतं. जेव्हा त्यांना डॉक्टर Benson यांचे प्रयोग समजले तेव्हा ते स्वतःवर प्रयोग करण्यासाठी डॉक्टरांकडे आले.
साधक ध्यान करत असताना डॉक्टर Benson हे त्यांच्या शरीरात जे बदल होतात ते तपासायला सुरुवात केली आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ध्यान करत असताना साधकांची श्वासाची गती, हृदयगती ही कमी होते. डॉक्टर Benson Harvard विद्यापीठामध्ये ज्या खोलीमध्ये साधकांवर संशोधन करत होते त्याच खोलीमध्ये 60 वर्षांपूर्वी डॉक्टर वॉल्टर कॅनन यांनी फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्सचा शोध लावला होता आणि या परिस्थितीच्या विरुद्ध स्थिती शक्य आहे असे डॉक्टर Benson यांना वाटत होते आणि यालाच त्यांनी Relaxation response असे नाव दिले. या पद्धतीचा उपयोग केल्याने श्वासाची गती कमी होते, हृदयगती कमी होते, रक्तदाब कमी होतो, स्नायू शिथिल होतात, मेंदूला असणारी ऑक्सिजनची गरज कमी होते आणि शरीराकडून वापरला जाणारा ऑक्सिजन हा 10 ते 20% कमी होतो, रक्तातील लॅक्टेटचे प्रमाण कमी होते आणि मेंदूमध्ये अल्फा लहरी निर्माण होतात, ज्यामुळे शरीर शिथिल होते आणि शांत अवस्थेत जाते. आजार बरे करायचे असतील किंवा टाळायचे असतील तर या रिलॅक्सेशन रिस्पॉन्सचा उपयोग चिकित्सा म्हणून करता येईल का या दृष्टीने त्यांनी प्रयोग सुरू केले आणि याचा परिणाम म्हणजे फक्त रक्तदाब कमी करण्यासाठीच नाही तर मायग्रेन, स्त्रियांच्या पाळीच्या काळातील वेदना असतील, नैराश्य, चिंता आणि निद्रानाश यासारख्या आजारांमध्ये देखील लाभ दिसू लागला. एका अभ्यासामध्ये या पद्धतीमुळेच हॉस्पिटल व्हिजिट या 43% कमी झालेले दिसून आले. या सर्व संशोधनामध्ये 10 वर्ष गेली. 1975 साली डॉक्टर Herbert Benson यांनी Relaxation response नावाचे पुस्तक लिहिले आणि या पुस्तकामुळेच रिलॅक्सेशन रिस्पॉन्सला लोकप्रियता मिळाली. डॉक्टर Herbert Benson यांनी बोस्टन येथे mind body institute स्थापन केले. यामुळेच डॉक्टर Herbert Benson यांना mind body मेडिसिनचे प्रणेते देखील म्हणता येईल. या पुस्तकामध्ये जी रिलॅक्सेशन पद्धत सांगितली आहे ती अतिशय सोपी आहे. एखादी शांत आरामदायी जागा निवडा, डोळे बंद करा आणि एक एक करून शरीराचा प्रत्येक स्नायू हा आरामाने शिथिल करत जायचं. पायापासून सुरुवात करून वरपर्यंत जायचं. श्वास नाकाने आत घ्यायचा आणि श्वास सोडताना मनातल्या मनात एखादा शब्द म्हणायचा. मग तो एखादा मंत्र असेल किंवा फक्त प्रेम, शांती असे शब्द देखील असू शकतात. जर विचार विचलित झाले तर पुन्हा श्वासावर किंवा शब्दावर लक्ष द्यायचं. असे 10 ते 15 मिनिटं करत राहायचं आणि 10-15 मिनिटानंतर अगदी शांतपणे बसून राहायचं.
आणि मग हळूहळू जागेवरून उठायचं. असे दिवसातून 2 वेळा करायचे, सकाळी नाश्त्यापूर्वी आणि संध्याकाळी जेवणापूर्वी, असं 2 वेळा ही रिलॅक्सेशन पद्धत तुम्ही करू शकता. मित्रांनो, ही रिलॅक्सेशन पद्धत तुम्ही रोज करून मला त्याचे काय परिणाम दिसतात हे मला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.